चलो संभाजीनगर, चलो संभाजीनगर, चलो संभाजीनगर. माननीय आमदार दिव्यांगाचे दैवत बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर दिव्यांग आक्रोश मोर्चा 9 ऑगस्ट 2024 ऑगस्ट क्रांतिदिनी सकाळी 11 वाजता आपल्या न्याय हक्कासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन दिव्यांग बांधवांना करण्यात येत आहे. दिव्यांग आक्रोश मोर्चामधील प्रमुख मागण्या: 1. दिव्यांगांना प्रति 6,000 रुपये पेन्शन देण्यात यावी. 2. भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी 1 गुंठा जागा देण्यात यावी. 3. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिकामध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्या. 4. सार्वजनिक ठिकाणे व सरकारी कार्यालय अडथळाविरहित करा. 5. दिव्यांगाची 10 लाखाची आरोग्य विमा पॉलिसी सरकारने काढा. 6. दिव्यांगांना सरकारी नोकरी द्या. 7. दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा द्या. स्थळ छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. तरी मराठवाड्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहून हा आक्रोश मोर्चा यशस्वी करावा असे आवाहन Divyang TV मराठीच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.